नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नेहमीप्रमाणे आज आलेले जे काही सर्व GR आहे दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचे ते सर्वचे सर्व GR headlines आपण पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हे कुठल्या कुठल्या विभागाचे आले आहेत हे सर्वच आपण पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे विमा उपसंचालक सामान्य राज्य सेवा गट अ या संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील पदांवर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने शिफारस केलेल्या उमेदवारास नियुक्ती देण्याबाबत GR दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR headlines या पाहत आहोत याबद्दलच्या जे काही सविस्तर पी डी एफ आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे. तिथून तुम्ही सर्वच्या सर्व जे काही आज आपण GR पाहणार आहोत ते सर्व GR आपण डाउनलोड हे करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचाही शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे शासनाने वितरित केलेल्या अनुदानापैकी अखर्चित निधी खर्च करण्याबाबत GR दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा शासन निर्णय हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे निरीक्षण अधिकारी पुरवठा गट ब राजपत्रित संवर्गाच्या तात्पुरत्या पदोन्नतीने दिलेल्या पदस्थापनेत अंशतः बदल करण्याबाबत श्री विशाल निरंजन गवई निरीक्षण अधिकारी पुरवठा GR दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग. शीर्षक आहे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागातील सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी गट ब संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजीची स्थिती दर्शवणारी तात्पुरती ज्येष्ठता यादी. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक महाहब इन्क्युबेटर आणि इनोव्हेशन सेंटरची स्थापना करण्याबाबत. विभागाचे नाव उद्योग ऊर्जा व कामगार विभाग. शीर्षक महाराष्ट्र हरित हायड्रोजन धोरण दोन हजार तेवीस अंतर्गत कार्यपद्धती भाग एक प्रकल्प नोंदणी शुद्धीपत्रक. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे प्रशासकीय मान्यता सार्वजनिक न्यास नोंदणी सिंधुदुर्ग या कार्यालयाच्या नवीन इमारतीचे बांधकाम करण्याबाबत GR दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत विधी व न्याय विभाग खुद मुंबई कार्यालयाकरिता जनमाहिती अधिकारी, सहाय्यक जनमाहिती अधिकारी व प्रथम अपीलीय प्राधिकारी घोषित करण्याबाबत.
वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग शीर्षक सहयोगी प्राध्यापक विकृतीशास्त्र संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची GR दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग शीर्षक सहयोगी प्राध्यापक सूक्ष्मजीवशास्त्र संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची. विभागाचे नाव वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग शीर्षक आहे सहयोगी प्राध्यापक रोगप्रतिबंधक व सामाजिक औषधी वैद्यकशास्त्र संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची. विभागाचे नाव अल्पसंख्याक विकास विभाग शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगास संशोधन प्रशिक्षण व योजनांना प्रसिद्धी या योजनेकरिता सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरित करण्याबाबत. विभागाचे नाव नियोजन विभाग शीर्षक आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकरिता रुपये अठ्ठ्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव नियोजन विभाग शीर्षक आहे सहाय्यक अनुदानाच्या जलसंवितरण व संनियंत्रणासाठी मुख्य लेखा व वित्त अधिकारी छत्रपती शाहू महाराज प्रशिक्षण संशोधन व महा मानव विकास संस्था सारथी पुणे यांना आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रशास प्रशासक virtual personal deposit account administrator म्हणून घोषित करण्याबाबत. यानंतरचा GR हा महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे उपजिल्हाधिकारी संवर्गातील नियुक्तीच्या प्रतीक्षेत असलेल्या अधिकाऱ्यांची पदस्थापना श्रीमती शिवनंदा लंगडापुरे GR दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव महसूल व वन विभाग शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण पुनर्संरचना करण्याबाबत GR दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा शासन निर्णय हा महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे उजनी प्रकल्पाअंतर्गत अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील मौजे गणेशवाडी या पुनर्वसित गावठाणातील नागरी सुविधा कामांसाठी निधी वितरित करण्याबाबत. विभागाचे नाव महसूल व वन विभाग शीर्षक आहे अव्वल कारकून व मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात सरळ सेवेच्या कोट्यातील पदांवर तदर्थ पदोन्नतीने पदस्थापना देण्याबाबत अमरावती विभाग GR दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR headlines या पाहत आहोत याबद्दलच्या सर्व सविस्तर पी डी एफ आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोड हे करू शकता.
चला तर समोरील अपडेट सर्व आपण जाणून घेऊयात. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे कोविड नाईन्टीन संबंधित कर्तव्य बजावत असताना कोरोना विषाणूचा संसर्ग होऊन मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना विमा कवच सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याबाबत कैलासवासी श्री आनंदा आनप्पा पवार वडर मुख्याध्यापक जी आर दिनांक सहा दोन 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 हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे कार्यालयाच्या आधिपत्याखालील क्रीडा अधिकारी गट ब अराजपत्रित व क्रीडा मार्गदर्शक गट ब अराजपत्रित यांना तालुका क्रीडा अधिकारी गट ब राजपत्रित पदावर पदो पदोन्नतीबाबत. विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग. शीर्षक आहे शिवनेरी किल्ला, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे छत्रपती शिवाजी महाराज यांना यांच्या जन्मोत्सवानिमित्त हिंदवी स्वराज्य महादुर्ग महोत्सवाचे आयोजन करण्यास मान्यता देण्याबाबत शुद्धीपत्रक. विभागाचे नाव आदिवासी विकास विभाग. शीर्षक आदिवासी विकास विभागाच्या वसतिगृहांमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आरक्षण ठेवण्याबाबत जी आर दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा आदिवासी विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे जिल्हा वार्षिक आदिवासी घटक कार्यक्रम सन दोन हजार चोवीस ते पंचवीस अंतर्गत निधी वितरण मागणी क्रमांक टी नाईन टी टेन व टी इलेवन जी आर दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे शासकीय कर्तव्य बजावताना मृत्यू पावलेल्या राज्य उत्पादन शुल्क विभागातील दिवंगत कैलास गेनू कसबे जवान नि वाहन चालक नाशिक यांच्या वारसांना नुकसान भरपाई देण्याबाबत जी आर दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर मराठी भाषा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे भाषा संचालनालयाच्या आस्थापनेवरील सहाय्यक भाषा संचालक गट ब राजपत्रित या एक एकाकी संवर्गामधील अधिकाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची जी आर दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव मराठी भाषा विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती महामंडळाच्या आस्थापनेवरील सहाय्यक सचिव गट ब राजपत्रित या एकाकी संवर्गातील अधिकाऱ्याची दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची. विभागाचे नाव मराठी भाषा विभाग. शीर्षक आहे भाषा संचालनालयाच्या आस्थापनेवरील भाषा अधिकारी हिंदी गट ब राजपत्रित या एकाकी संवर्गामधील अधिकाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची. यानंतरचा जी आर हा इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात परदेशी शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत जी आर दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस.
विभागाचे नाव इतर मागास व बहुजन कल्याण विभाग. शीर्षक सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात परदेशी शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेले जे काही सर्व GR होते, सर्वच्या सर्व जी आरच्या हेडलाईन्स आपण पाहिल्या आहेत आणि त्याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ जे काही आहे त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलचे लिंक दिले आहे, ते तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आहे हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यापर्यंत मी पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.